Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. Friend, आता नवी जाहिरात निघाली आहे ती अशी आहे की इंडियन पोस्ट बँकेमध्ये बंपर भरतीची जाहिरात निघालेली आहे. फ्रेंड, जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल अतिरिक्त माहिती हवी असेल तर तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या इंस्टाग्रामला चॅनलसुद्धा सबस्क्राईब फॉलो करा. तर फ्रेंड, आता बघूया जे जाहिरात निघालेली आहे इंडियन पोस्ट पेमेंट बँकची. तर फ्रेंड, आता जी जाहिरात निघाली आहे इंडियन पोस्ट पेमेंट बँकची, रिक्वायरमेंट आहे सत्तेचाळीस एक्झिक्युटिव्हसाठी पदासाठी. तर फ्रेंड, हंड्रेड पर्सेंट एक्झिक्युटिव्ह पदासाठी आहे. तुम्हाला पेमेंट राहील स्टार्टिंग तीस हजार. तर फ्रेंड, याची ओपनिंग डेट आहे रजिस्ट्रेशनची पंधरा तीन दोन हजार चोवीस आणि लास्ट तारीख आहे अप्लाय करण्याची झिरो पाच पाच एक पाच एप्रिल दोन हजार चोवीस ही लास्ट तारीख आहे. तर फ्रेंड, याच्याबद्दल चला आपण किती प्रकार किती जागा आहेत त्या तर प्रॉपर बघूया. एक्झिक्युटिव्ह पदासाठी सत्तेचाळीस जागा आहे. वय त्याची आहे एज, तुम्हाला एज लिमिट राहील एकवीस टू पंचवीस पस्तीस वर्षापर्यंत एज लिमिट आहे. यू आर साठी जागा आहे एकवीस, ई डब्ल्यू एस साठी जागा आहे चार, ओ बी सी साठी बारा जागा आहे, एस सी साठी सात जागा आहे, तसेच एस टी साठी थ्री जागा आहे. तर summary wise of the potential vacancy will be total in detail this. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कोणा कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत ते बघूया. बिहारमध्ये पाच जागा आहे टोटल, दिल्लीमध्ये एक जागा आहे, गुजरातमध्ये आठ जागा आहे, हरियाणामध्ये चार जागा आहे आणि झारखंडमध्ये एक जागा आहे, कर्नाटकामध्ये पण एक जागा आहे, मध्य प्रदेशमध्ये तीन जागा आहेत, महाराष्ट्रामध्ये दोन जागा आहे टोटल, ओडिसा एक जागा आहे, पंजाबमध्ये चार, राजस्थान चार, तमिळनाडू दोन, उत्तर प्रदेश अकरा, टोटल सत्तेचाळीस अशा टोटल सत्तेचाळीस जागा आहे. तर लवकरात लवकर फॉर्म भरा. तसेच फॉर्म फॉर्म कसा भरायचा त्याबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट करून कळवा. तुम्हाला फॉर्मची लिंक याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर फ्रेंड, हा व्हिडिओ कसा आवडला नक्की लाईक करा, तसंच कमेंट करा आणि कळवा. जर फ्रेंड, अशा प्रकारे तुम्हाला अतिरिक्त जाहिरात आहे व्यवस्थित पाहायची असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसंच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकू. तर आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये असेच नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.